अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. सकल धनगर समाजाच्या वतीनं कोल्हापुरातील तावडे हॉटेल इथं आज रास्ता रोको करण्यात आला. आंदोलकांनी तब्बल दीड तास रस्त्यात ठाण मांडल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. राज्य शासनानं धनगर समाजासाठी एस टी आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करावी, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत राजकारण्यांना त्यांची जागा दाखवू, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे.
मराठा आणि ओबीसी समाजापाठोपाठ आता धनगर समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक बनलाय. धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या जातीचे दाखले द्यावेत या मागणीसाठी पंढरपूरसह ठिकठिकाणी धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलंय. हा तिढा सोडवण्यात राज्य सरकारला अपयश आलंय. त्यामुळे धनगर समाजात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आज कोल्हापुरातील तावडे हॉटेल चौकात धनगर समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दीड तास आंदोलन सुरू होतं. काही धनगर बांधवांनी आंदोलनस्थळी मेंढरं आणली होती. कार्यकर्त्यांनी रस्त्यात ठाण मांडल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. धनगर समाज शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या पिछाडीवर पडलाय. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एस टी आरक्षणाची नितांत गरज आहे. धनगड आणि धनगर असा शब्दांचा खेळ करत राजकारण्यांनी धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलंय. राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघात पंचवीस हजारापासून दीड लाखापर्यंत धनगर मतदार आहेत. आरक्षणासाठी एकजूट दाखवल्यास राज्यकर्ते गुडघे टेकतील असं सांगत अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलं नाही तर येत्या निवडणुकीत धनगर समाजाची ताकद दाखवून देऊ असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला.
पण सरकारला माझा इशारा आहे की आता तुम्ही तात्काळ या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा. आता कुठलाही अडचण या विषयामध्ये राहिली असं मला वाटत नाही.
राजकारणी मंडळी वेळकाढूपणा करून धनगर समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप बबनराव रानगे यांनी केला. यावेळी नागेश पुजारी, संदीप हजारे, योगिता घुले, अमोल गावडे, ललिता पुजारी यांची भाषणं झाली. आंदोलनात रामचंद्र डांगे, कल्लाप्पा गावडे, अशोक कोळेकर, बयाजी शेळके, राघू हजारे, अभिजित बत्ते, संजय पटकारे, विकास भागरे, बाबुराव बोडके, राजेश तांबवे यांच्यासह धनगर बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी सुरू असलेल्या उपोषणाला खासदार dhananjay mahadik यांनी पाठिंबा दिलाय. तसं पत्र खासदार dhananjay mahadik यांनी सकल धनगर समाजाला दिलंय. एकोणीसशे छप्पन्नच्या एस सी एस टी आरक्षणात महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस क्रमांकावर धनगड आल्यानं धनगर जमात त्यांच्या संविधानिक हक्कापासून गेली अडतीस वर्ष वंचित राहिली आहे. दुसरीकडं महाराष्ट्रात धनगड समाज अस्तित्वात नसल्याचं राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात लेखी दिलंय. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं तातडीनं शासन निर्णय काढून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यास खासदार dhananjay mahadik यांनी जाहीर पाठिंबा दर्शवलाय.